यस, नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणित प्रकरण 6 घातांक आणि घातांक मधला सरावसंच 27 मित्रांनो बघतोय आपण. तर बघूयात सरावसंच 27. या अगोदर आपण सरावसंच 26 बघितलाय, तुम्ही नसल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे. तर मित्रांनो आपल्याला हे प्रश्न बघण्याच्या अगोदर मी जरा व्यवस्थित याला लिहून घेतो फळ्यावरती माझ्याकडच्या. तर हे सगळे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. हा सराव संच, तर हा सराव संच समजून घेण्याच्या अगोदर एक छोटीशी कन्सेप्ट आपण सगळ्यांनी मला असं वाटतं नीट समजून घेतली पाहिजे. ती जर कन्सेप्ट, ती संकल्पना जर नाही समजली तर ही गणित समजायला आपल्याला थोडंसं अवघड जाईल. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी ही जी काही गणित आहेत बघा इथे, तर ही गणित समजून घेण्याच्या अगोदर काय समजून घेणं आवश्यक आहे. जर ए चा यमवा घात गुणिले ए चा एनवा घात असेल, पाया समान आहे, पाया जर समान असेल तर घातांकांची डायरेक्ट बेरीज, ए चा यम अधिक एनवा घात, काय गुणाकार असताना, गुणाकार असतानाच, भागाकार असताना वजाबाकी करायची. ए चा यमवा घात ए चा एनवा घात गुणाकार आहे आणि पाया समान आहे एच आहे, तर घातांकांची बेरीज. जर असं असेल ए चा यमवा घात गुणिले बी चा एनवा घात, तर इथं अशा प्रकारे तुम्ही करू शकत नाही, कारण ए बी पाया वेगळा आहे. ठीक आहे, आता बघा साताचा दुसरा घात गुणिले साताचा पाचवा घात, पाया सात सात समान आहे, तर साताचा 2 अधिक पाचवा घात होईल. 2 अधिक पाचवा म्हणजे साताचा सातवा घात असं आपल्याला लिहिता येऊ शकतं. पण असं असेल साताचा वर्ग आणि पाचाचा वर्ग, तर इथं पाया समान आहे का नाहीये, तर अशा टायमाला असा रूल होणार नाही. तर गुणाकार करत असताना पाया समान असेल तरच हा रूल अप्लाय होईल. तर आता तसं बघा या प्रश्नामध्ये जर बघितलं तर साताचा फक्त सोपे रूप द्या, साताचा चौथा घात गुणिले साताचा दुसरा घात, साताचा 4 अधिक 2, साताचा 4 अधिक 2 कितवा घात झाला, सहावा घात. ओके, तर इतकं सोपं आहे, याच्यामध्ये जास्त अवघड काहीच नाहीये. आता इथे बघा दुसरा प्रश्न, याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही वजा 11चा पाचवा घात आणि वजा 11चा दुसरा घात, तर 5 अधिक 2 करायचं, तर वजा 11चा 5 अधिक 2 सातवा घात. ओके, इथं बघितलं 6/7चा, 6/7चा तिसरा घात आणि पाचवा घात आहे, तर 3 अधिक 5 करायचं, मग 6/7चा 3 अधिक 5 कितवा घात झाला, आठवा घात. संपला विषय, एकदम सोपा प्रश्न आहे. तर हे तुम्ही लिहून घ्या. याच्यानंतर लगेच आपण पुढचा प्रश्न बघू, कारण आपण सगळे प्रश्न बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण एक एक प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा. आणि हा सराव संच तसं बघायला गेलं तर अतिशय सोपा सराव संच आहे. ओके, याच्यामध्ये आणखी 2-3 एक्झाम्पल्स आहेत, ते पण आपण बघूयात. बघा पुढचा प्रश्न इथे कसं येणार, इथे बघा पाचवा आणि तिसरा घात एकदम सोपा आहे, वजा 3/2चा 5 अधिक 3 करा. आता 5 अधिक तिसरा घात, मग इथं लिहायचं वजा 3/2चा 5 आणि 3 किती झाले, आठवा घात झालं. इथे बघा ए चा 16 आणि सातवा घात, तर बरोबर ए चा 16 अधिक 7 मग ए चा 16 अधिक 7 किती झालं बाबा आपल्याकडे? 23वा घात. 16 अधिक 7 23, तर ए चा 23वा घात. एकदम सोपं. आता या गणितामध्ये बघा पी छेद 5 चा कितवा घात आहे बाबा? 3, तिसरा आणि सातवा दिसतोय. मग तिसरा घात अधिक सातवा घात. मग पी छेद 5 चा 3 अधिक 7 किती झाले? 10वा घात. 3 अधिक 7 10वा घात. संपला. एकदम इझी आणि एकदम सोपी गणित आहेत. ही गणित जर आली तर एक एक मार्क आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. एक एक दोन दोन मार्काला या प्रकारची गणित जी आहेत ती आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी हा सराव संच झालेला आहे. इतका सोपा सराव संच आहे, पटकन झाला. तर आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघू. ठीक आहे, तर आता आपण इथेच थांबू. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.